एकशे दोन अंश सात मेगा हर्ट्सवर हे आकाशवाणीचे यवतमाळ केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीचा हा कार्यक्रम किसानवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
किसानवाणी कार्यक्रम ऐकणाऱ्या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींचं किसानवाणी या समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीच्या या कार्यक्रमात मी शिवानी वानखडे आपलं सहर्ष स्वागत करते.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि साठ वर्ष वयापासून तीन हजार रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात अठरा ते चाळीस वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, किसानवाणी या कार्यक्रमाला आपण लगेचच सुरुवात करूयात. कार्यक्रमामध्ये आता आपण ऐकूयात मुलाखत जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव दोन हजार पंचवीस यामध्ये सहभागी झालेल्या महिला त्रिरत्न महिला शेतकरी गटातील महिला नीता विलास बोंदाडे यांच्याशी शिवानी वानखडे यांनी केलेली बातचीत आता आपण ऐकूयात. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो नमस्कार. मंडळी, आज आपण जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव दोन हजार पंचवीस यवतमाळ या ठिकाणी आलेलो आहेत आणि माझ्यासमोर जो स्टॉल आहे त्याचं नाव आहे त्रिरत्न महिला शेतकरी गट आणि हा आलेला आहे राळेगाववरून. आणि इथे मला एक ताई दिसत आहे, त्यांच्याशी आपण बोलूयात. नमस्कार ताई.
नमस्कार ताई.
आपलं संपूर्ण नाव सांगाल?
नीता विलास बोंदाडे, मुक्काम पोस्ट वरद, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ.
ताई, तुमचं कितवं वर्ष आहे या रानभाजी महोत्सवामध्ये येत आहात तुम्ही?
माझं हे पहिलंच वर्ष आहे ताई.
पहिलं वर्ष आहे.
हो.
कशा पद्धतीने काय वाटलं की आपण या महोत्सवात सहभागी व्हावं म्हणून?
इथे अनेक बाहेरून जे येणारे लोक आहेत त्यांना रानभाजी विषयी माहिती नव नाही राहत, त्यामुळे आपण कसं त्यांना पावसाळ्यात निघणाऱ्या रानभाजीची माहिती देऊ आणि ती कशी निरोगी आहे, बिना फवाऱ्याची, ते त्यांना समजावून सांगण्यासाठी आम्ही आलेलो.
नक्कीच, खूप छान. रानभाजीचं आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि असं म्हणायला हरकत नाही की रानभाजी आता आपल्या आयुष्यातून एक निघून चाललेला घटक आहे तो, नाही का? अजून आपल्याला तरी थोड्या प्रमाणात माहिती आहे, आपल्या नंतर येणारी जी पिढी आहे त्यांना तर याचं काहीच महत्त्व पण नाही माहिती असणार किंवा मग कशी दिसते ही, काय असतं हे फक्त ते पिक्चरमध्ये किंवा फोटोजमध्ये बघतील. तर ताई, तुम्ही सध्या आता स्टॉलवर काय काय आणलेलं आहे?
अळूचे पाने आणलेले आहे, शेवगाच्या शेंगा आहे, शेपूची भाजी आहे, कुंजर भाजी आहे आणि करवंद आहे आणि तसेच लिंबू आहे.
तुम्ही इतक्या प्रकारच्या आता भाज्या सांगितल्या, ते आणलेले आहेत का बरं नेमका याच या?
या भाज्या बिना फवारणीच्या आणि बांधावर उगणाऱ्या अशा काही भाज्या आहे, रानामध्ये मिळणाऱ्या भाज्या आहे आणि पचनास वगैरे चांगले आहे.
नक्कीच. ताई, तुमच्याकडे शेती आहे का?
होत आहे.
किती एकर आहे?
पाच एकर आहे.
तुम्ही शेतात जात असता?
हो.
काय काय करता शेतामध्ये?
निंदन वगैरे सगळंच करतो.
आता सध्या शेतामध्ये काय आहे?
पराठी लावलेली आहे, पराठी तुरी.
अच्छा, बरं, हे जे तुम्ही स्टॉलवर आणलेले हे तुमच्या शेतातलं आहे का स्वतःच्या?
हो, काही शेतातलं आहे आणि काही इतरांच्या शेतातला गोळा केलेला आहे ताई, बांधावरचं वगैरे.
अच्छा अच्छा अच्छा. बांधावरचं सगळं तुम्ही गोळा करून सगळे तुम्ही, बरं तुम्ही आता एकटेच आले आहात इथे की कोणी आहे सोबत?
आता सध्या मी एकटीच आलेली ताई, अजून येणार आहे.
अच्छा, नक्कीच. या व्यतिरिक्त ताई तुम्ही काय करता?
मी कपडे वगैरे शिवण कर शिवते.
अच्छा, शिवणकामामध्ये तुम्हाला रस आहे.
हो.
बरं, तुम्ही हे आणलेले आहे सगळं अळूची पाने आणि ह्याच्यावर बघा ना, तुम्ही प्रत्येक याच्यावर त्यांचं महत्त्व सुद्धा लिहून दिलेलं आहे. आम्हाला सांगाल प्लीज?
त्यांना समजा आता मी सा एखादी सांगितलं तर समजणार नाही म्हणून प्रत्येक याच्यावर लिहिलेले ठेवलं आहे. ही अळूची पाने आहे ताई, ही आरोग्यासाठी खूप अत्यंत फायदेशीर आहे. या पानाच्या सेवनामुळे ताणतणाव समस्या दूर होतात. या पानामध्ये असणारे स फायबर पचनक्रिया सुधारते. तसेच ह्या शेवगाच्या शेंगा आहे, याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे हाडे ब मजबूत होण्यास मदत करते. तसेच त्याच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती भरपूर आहे, हिमोग्लोबिनचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळे ब्लडचं पण चांगलं राहते, वजन पण कर कमी करण्यास मदत होते. तशीच ही शेपूची भाजी आहे, पचनक्रिया सुधारते, रक्तशुद्धीकरण करते, डोळ्यासाठी फायदेशीर आहे.
बरोबर.
आणि तशीच ही कुंजर भाजी आहे, ही भाजी पावसाळ्यात मिळते. ही रानभाजी आरोग्यास सर्वोत्तम आहे, रोगप्रतिकारक शक्ती पण बरीच आहे.
आणि तसेच हे करवंत आहे, पोट निरोगी निरोगी राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, उष्णतेचे विकार बरे होण्यास मदत होते. तसेच लिंबू तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, पचनक्रियेसाठी खूप चांगले आहे, केसांसाठी पण छान आहे, अशा पद्धतीचं आहे ते.
नक्कीच ताई, तुमचं आता हे पहिलं वर्ष आहे आणि तुम्ही आता या इथे आलेला आहात.
ताई, आमचा जे नैसर्गिक शेती प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये मी कृषी सखी म्हणून कार्यरत आहे.
अच्छा,
त्यांच्यामार्फत आलेली आहे.
म्हणजे तुम्ही कृषी सखी आहात. कृषी सखी होण्यासाठी काय काय करावं लागतं?
आता पहिले तर बचत गटामध्ये राहावे लागते आणि नंतर अनुभव पाहिजे काही.
अच्छा, तुमचं काही शिक्षण झालेलं आहे?
हो. माझं शिक्षण बारावी झालेलं आहे.
बारावी झालेलं आहे. मग कृषी सखीसाठी काही वेगळं सर्टिफिकेट करावं लागतं किंवा काही प्रोग्राम करावा लागतं?
ट्रेनिंग घ्यावं लागते ताई, त्याच्यामध्ये सर्टिफिकेट मिळते आणि मग निवड होते.
अच्छा, हां, किती वर्षाचं असतं हे?
हा प्रोजेक्ट तर दोन वर्षाचा आहे.
अच्छा अच्छा, नक्कीच. बरं, तुम्हाला आता तुम्ही हे सगळं भाजी आणलेली आहे, सगळं काय आणलेलं आहे, तर शेतामध्ये अजून काय काय असतं तुमचं?
आमच्या शेतामध्ये संत्रा आहे, लिंबाचे पण झाडं आहे, जांबाचे झाड आहे आणि पपई असे झाडं आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही फलोत्पादन सुद्धा करता. पाच एकरा दहा किती एकर आहे?
पाच.
पाच एकरामध्ये तुम्ही हे सगळं करता. बरं, आताचं सगळ्यांचं असं म्हणणं असतं की शेती बेभरवशाची झालेली आहे, परवडत नाही. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही ताई, मेहनत केली तर सर्वच परवडते.
सगळंच परवडते. नक्की. तुम्ही काय सांगाल शेतीविषयी?
शेती ही फायदेशीरही आहे, मेहनत केल्यावर फळ मिळतच असते. शेतीमध्ये थोडं काम करावं लागते. आता फवारण्या आहे रासायनिक, याच्यामुळे शेती खूप हे तिचं जे शेतीची तब्येत म्हणतो आपण, पोत खूप ढासळत चाललेलं आहे. समोर समोर माझं एकच सांगणं आहे की नैसर्गिक पद्धतीनं जे समजा गोमूत्र आहे, शेण आहे, याचा वापर करून आपण शेती चांगल्या प्रकारे करू शकतो.
वा, खूप छान, खूप छान विचार आहेत ताई तुमचे. बरं, तुम्ही बचत गटामध्ये आहात, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे एक असतं ना की महिलांचा मुळात स्वभावच हा बचतीचा असतं नाही का? तुम्ही बचत गटामध्ये सहभागी व्हा किंवा नका होऊ, पण तिचं एक असतं की समजा तिचे ज्यांनी जर नव्वद रुपये खर्च झाले तर ते दहा रुपये कुठे ना कुठे बचत करून ठेवते. तर तुम्हाला काय वाटतं याविषयी?
बचत गटामध्ये कसं आहे ताई, जे आपण बचत गोळा करतो ती आपली बचत राहते बचतीमध्ये आणि बँकेकडून आपल्याला लोन पण मिळते, त्यामुळे आपल्या शेतीला पण आधार होतो आणि बचतीमुळे आपण केव्हाही आपली बचत काढून दवाखान्यासाठी म्हणा, मुलांच्या शिक्षणासाठी फीज वगैरे भरू शकतो. त्यामुळे बचत गट हा खूप चांगला आहे.
नक्कीच. म्हणजे जे आपले जे मेन आपल्या आयुष्यातले जे टप्पे आहेत की मुलाबाळांचं लग्न आहे, ज्यांचे शिक्षण आहे, आरोग्य आहे, तर त्याच्यासाठी बचत गट हा खूप महत्त्वाचा आहे. नक्कीच. बरं, तुम्ही एक शेतकरी, महिला शेतकरी सुद्धा आहात, बचत गटामध्ये पण आहात आणि एक कृषी सखी म्हणून आहात. कृषी सखी म्हणून तुमचं या कार्याला किती वर्ष झालेले आहेत?
मी याच वर्षी आलेले आहे.
याच वर्षी आली आहे. बरं, काय वाटतं तुम्हाला कृषी सखी म्हणून, किंवा मग कोणाला तुम्ही काही सांगू शकता का कृषी सखीचं महत्त्व?
कृषी सखीचं काम कसं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे, आणि वेळोवेळी त्यांना माहिती पुरवणे, हे एवढं शेतकऱ्यांसाठी आपण करू शकतो.
नक्कीच. शेतकरी महिला म्हणून काय म्हणणं आहे तुमचं?
प्रत्येक महिलेने जर आपल्या पुरुषाला समजा हातभार लावला तर शेती व्यवस्थितपणे होऊ शकते.
नक्कीच नक्कीच. खूप छान. आज तुम्ही रानभाजी मेळाव्यात आलेला आहात आणि पहिलाच तुमचा अनुभव आहे आणि खूप सगळ्या शुभेच्छा तुम्हाला. तुमचा हा पहिला अनुभव अगदीच सक्सेसफुल राहावा आणि तुम्हाला यानंतर नेहमीच यावंसं वाटेल, या महोत्सवामध्ये सहभागी व्हावंसं वाटेल. जाता जाता समस्त शेतकरी महिलांना काय सांगाल तुम्ही?
एवढंच सांगेल की सगळ्यांनी एकजुटीने करा, म्हणजे शेती व्यवस्थित होईल आणि शें सेंद्रिय पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने शेती केली तर आपल्याला कमी खर्चात पर शेतीही परवडेल.
सेंद्रियाचं परवडेल. नक्कीच. खूप जण म्हणतात ना, कारण कारण की आता रासायनिकमुळे आपल्याला डबल मिळतो उत्पन्न आणि सेंद्रियमुळे नाही मिळत, तर अशासाठी तुम्ही काय सांगाल?
नाही, ते सेंद्रिय शेतीमध्ये खर्च कमी येतो, त्यामुळे शेतीला मा भावा भाव थोडा कमी जास्त झाला तरी आपला खर्च तिथे एवढा काही राहत नाही, त्याच्यामुळे तेवढ्या लॉसमध्ये काही आपण जात नाही.
नक्कीच. जसं आता गोमूत्र आहे, शेणखत आहे वगैरे, जे काय गांडूळ खत आहे ते घरात, आणि विशेष म्हणजे आपलं शरीर ते खूप महत्त्वाचं आहे. त्याला खूप व्यवस्थित आपण सेंद्रिय पद्धतीने जर घेतलं तर आपलं आयुष्यमान अजून चांगलं वाढेल. धन्यवाद नीताताई, तुमच्यासोबत बोलून छान वाटलं आणि तुम्हाला शुभेच्छा. रानभाजी महोत्सवामध्ये तुम्ही पहिल्यांदा आला, त्याला धन्यवाद.
Thank you, thank you.
श्रोते हो, आत्ताच आपण मुलाखत ऐकली. जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव दोन हजार पंचवीस येथील त्रिरत्न महिला शेतकरी गटातील महिला नीता विलास बोंदाडे यांच्याशी शिवानी वानखडे यांनी केलेली बातचीत आत्ताच आपण ऐकलीत.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए। फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाएं, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं पाँच करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी।
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण।
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, G S T two point zero या संदर्भातील काही माहिती आता आपण ऐकूयात. दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त होणार, त्याचबरोबर मिठाई, फरसाण, फळांचे रस आणि अन्नपदार्थावरील जी एस टी दर हा कमी केल्यामुळे आता आरोग्य सेवा आणि उत्पादनांबरोबरच सणसमारंभही परवडण्याजोगे होतील. नवी वस्तू आणि सेवा करप्रणाली बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अर्थातच नवरात्रोत्सवापासून देशभरात लागू होताच आपल्याला कमी खर्चात जास्त खरेदी करणं शक्य होईल. भारतीय अर्थव्यवस्था आणि आपल्या दैनंदिन जीवनाच्या दृष्टीने निर्णय ठरणारी G S T two point zero म्हणजे करप्रणालीचं सुलभीकरण, जीवनावश्यक वस्तूंसाठी कमी दर, उद्योग व्यवसाय आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक वरदान आहे. स्वस्त दर, पारदर्शी नियमावली आणि सर्वसामान्य जनतेच्या गरजांवर भर असलेली G S T two point zero ही करप्रणाली आता जनतेच्या खर्च करण्याच्या क्षमतेवर वृद्धी करून देशाची अर्थव्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी सज्ज आहे. धन्यवाद. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, जाता जाता आपण ऐकूयात हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. गेल्या चोवीस तासातील पर्जन्यमान याप्रमाणे. कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. कोकण गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. पुढील हवामानाचा अंदाज याप्रमाणे. कोकण गोव्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. तसेच मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असे पुणे वेधशाळेने वर्तवले आहे. तर श्रोते हो, हे होते हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज आणि हा अंदाज आपणास प्राप्त झाला होता भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडनं. चला तर श्रोते हो, वेळ झाली आहे किसानवाणी या कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच उद्याच्या आपल्या किसानवाणी या कार्यक्रमात एका नवीन माहिती आणि मार्गदर्शनात्मक मुलाखतीसह. तोपर्यंत शिवानी वानखडेला द्या रजा. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
माहितीचं वावर किसानवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी, कृषी तंत्राची ही मंत्रवाणी.
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी, शेती सुखाची आधारवाणी.
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी.